Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा जानेवारी सोमवार मकर संक्रांत आहे. तर मकर संक्रांतीसाठी सोप्या पद्धतीने सुगड पूजा कशी करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
आज मकर संक्रांती, आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपण हे सुगड पूजन कसं करायचं आहे ते बघूया. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण ज्या ठिकाणी आपण चौरंग ठेवणार आहोत आणि पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याच्यावरती आपण चौरंग ठेवायचा आहे. लाल स्वच्छ असं कापड घालायचं आहे. चौरंगाच्या कडेने आपण रांगोळी काढायची आहे. हे बघा. त्याच्यानंतर आपण हे पाच सुगड आहेत, हे आपल्याला बाजारामध्ये अगदी सहज अवेलेबल होतात, ते आपण आणायचे आहेत. घरी आणल्यानंतर आपण ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर त्याला पांढरा दोरा बांधायचा आहे. त्याला पाची बाजूनी आपण हळद कुंकू लावायचा आहे आणि खालती अक्षता ठेवून आपण हे पाची सुगड अक्षतांवरती ठेवायचं आहे. मध्यभागी मी अक्षता ठेवल्या आहेत, त्याच्यावरती सुपारी ठेवलेली आहे. सुपारी म्हणजे ही गणपतीची स्थापना आहे. त्याच्यानंतर आपण तुपाचा दिवा ठेवायचा आहे. अक्षतांच्या वरती आपण तुपाचा दिवा ठेवलेला आहे. नैवेद्यासाठी आम्ही हे तिळगुळाचे लाडू बनवलेले आहेत आणि हे तिळगुळ घेतलेले आहेत. त्याच्यानंतर सुगडमध्ये आपण हे धान्य भरायचं आहे, ठेवायचं आहे. त्याच्यासाठी मी गव्हाच्या आणि ज्वारीच्या ओंब्या घेतलेल्या आहेत, पावट्याच्या शेंगा, गाजर तुकडे करून घेतलेले आहेत, बोरं, हरभरे आणि मटार घेतलेले आहेत आणि आपण थोडीशी फुलं घ्यायची आहेत वाहण्यासाठी. पूजेची सर्व तयारी झाल्यानंतर पूजा चालू करण्याच्या अगोदर आपण तुपाचा दिवा लावायचा आहे आणि समई पण लावलेली आहे आणि इकडे आपण अगरबत्ती पण लावलेली आहे. आता आपण हे जे सुगड घेतलेलं आहे त्याच्यामध्ये ओसा भरायचा आहे. ह्याला ओसा म्हणतात. हे बघा, हे जे आपण धान्य घेतलेलं आहे ह्याला ओसा म्हणतात. ते आता आपण सुगडमध्ये घालायचं आहे. आता ह्या सगळ्या सुगडमध्ये आपण एक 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 हे धान्य घालून घेऊया. अशा प्रकारे हे सर्व धान्य मी ह्याच्यामध्ये घालून घेत आहे. आपण धान्य घातल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण हळद कुंकू व्हायचं आहे सगळ्या ह्याच्यावरती.
आता कुंकू वाहती आहे. गणपती बाप्पांची पण आपण हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. त्याच्यानंतर आपण एक एक फूल व्हायचं आहे. निरनिराळ्या रंगाची मी फुलं घेतलेली आहेत. अशा प्रकारे आपण आता फुलंसुद्धा वाहिलेली आहेत. आता आपलं हे सगळं पूजेचे सगळे झालेलं आहे, नैवेद्य पण ठेवलेलं आहे, हे बघू शकता आपण. त्याच्यानंतर आपण संक्रांती मातेला नमस्कार करायचा आहे आणि नमस्कार करताना आपल्या सुखी संसारासाठी व आपल्या मुलाबाळांसाठी आपल्याला धनसंपत्ती मिळण्यासाठी आपण प्रार्थना करायची आहे आणि मग नमस्कार करायचा आहे.